नमस्कार. सत्यावरती निरूपाने नको नको ते आरोप केलेले असतात. त्यावेळेला आजी म्हणत असते, अगं निरूपा जरा शांत हो, 5 दिवसानंतर तो तुझी नथ परत करेल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अजिबात नाही, फक्त आजच्या दिवसाची मुदत, उद्या सकाळी मी त्याच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करणार. तर इकडे सत्या रात्रभर सायकल चालवत असतो. त्याच वेळेला इकडे मीराला पेपरामध्ये ती न्यूज कळते आणि तेव्हा मात्र मीरा खूपच घाबरते. त्यावेळेला आजी बोलते, काय झालंय मीरा, अगं तू एवढी का घाबरलेस, काय झालंय बोल ना. त्यावेळेला मीरा बोलते, आजी ही पेपरातली बातमी वाचा. तेव्हा आजी बोलते, अगं काय लिहिलंय तू सांग ना. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो 5 दिवस सायकल चालवायची स्पर्धा आहे आणि 5 दिवस सतत जर का सायकल चालवली तर 2 लाख रुपये मिळणार आहेत. हे ऐकताच आजी बोलते, अगं 5 दिवस सायकल कोण चालवणार? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुमचा नातू. तेव्हा लगेच आजी बोलते, काही काय बोलतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो आजी तुम्हाला का कळत नाही आहे, तुमचा नातूच. अहो नक्कीच हे तिकडेच गेलेत, अहो 2 लाख रुपये मिळवण्यासाठी, जेणेकरून हे दसऱ्यापर्यंत माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालतील. हे नेमकं बोलणं देविका चोरून बाहेरून ऐकते. तेव्हा देविका धावत धावत निरूपाजवळ जाते आणि निरूपाला बोलते, आई आई खूप मोठी गोष्ट घडली आहे, तुम्हाला माहिती तरी आहे का? त्यावेळेला निरूपा बोलते, काय झालंय? त्यावेळेला देविका सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही निरूपाला सांगते. त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा मम्मा मग तर वाट लागलीच, अगं तो सत्या नक्कीच दसऱ्यापर्यंत त्या मीराच्या अंगावर दागिने घालणार आणि तुझं चॅलेंज तो स्वीकारलेला आहे माहिती आहे ना, ते पूर्ण करणार. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही नाही, त्या सत्याच्या समोर मला हरायचं नाही, काही करून मला त्या सत्याला धडा शिकवायचाच आहे आणि त्यासाठी मी काही करेन, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता माझ्याकडे एकच पर्याय. त्यावेळेला देविका बोलते, आई तुम्हाला कळतंय, आताच खरी आपल्याकडे संधी आहे, या संधीचा आपण फायदा करून घेऊया आणि तिथे इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन जाऊया, म्हणजे त्या सत्याला अटक होईल आणि एकदा जर का त्या सत्याला अटक झाली तर तो 2 लाख रुपयेचं बक्षीस मिळवूच शकत नाही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, देविका तू अगदी बरोबर बोललीस, म्हणजे माझी नथ त्याने चोरले हे त्याच्यावरती मी आरोप करू शकते आणि मग सगळं काही नीट होऊ शकतं. तेव्हा लगेच देविका म्हणते, मग आई वेळ कशाला घालवतायत, चला. आई तुम्हाला कळतंय का, पुढचे फक्त 2 ते 3 तासच राहिलेत, आई चला. त्यावेळेला लगेच देविका पोलीस स्टेशनला गेलेली असते. इकडे आजीने सर्व ऐकलेलं असतं आणि सुधाकरच्या कानावरती घातलेलं असतं. सुधाकर, आजी, मीरा, रवी, रिया सगळेजण स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचलेले असतात.
त्यावेळेला मीरा सत्याची अवस्था बघून खूपच रडकुंडीला आलेली असते. मीरा सत्याला म्हणत असते, अहो हे सर्व करायची काय गरज होती? का तुम्ही हे सर्व स्वतःवर ओढून घेतलं? अहो तुम्ही हे जर का सर्व केलं नसतं तर बरं झालं असतं. अहो तुम्हाला माहिती आहे ना मला दागिन्यांची हौस नाही म्हणून. तेव्हा लगेच सत्या बोलतो, धूमकेतू मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. धूमकेतू तुला तर माहितीच आहे ना, हा सत्या तुझ्यासाठी काहीही करेल, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र सत्याला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला मात्र तिथे इन्स्पेक्टर साहेब येतात आणि इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, थांबवा ही स्पर्धा, लवकरात लवकर थांबवा. तेव्हा मात्र सत्या त्यांच्याकडे बघतच राहतो. तो मोठ्याने बोलतो, काय झालं इन्स्पेक्टर साहेब, अहो का स्पर्धा थांबवताय? त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, लाज नाही वाटत स्वतःच्या आईची नथ चोरून घेऊन जातोस आणि इथे स्पर्धेच्या ठिकाणी येऊन स्पर्धा खेळतोयस. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, काही पण काय बोलताय साहेब, मी नथ वगैरे चोरलेली नाही, निरूपा उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा लगेच निरूपा बोलते, नाही हो साहेब, हा खोटंच बोलतो. अहो एक नंबरचा नालायक मुलगा आहे, नालायक. खरं तर यानेच माझी नथ चोरल्याने पशार झालाय आणि इथे 2 लाखाचं बक्षीस जिंकण्यासाठी आलाय. तेव्हा मात्र मीरा बोलते, बस झालं बाईसाहेब, अहो किती आरोप करणार आहात स्वतःच्या मुलावरती. बाईसाहेब तुम्ही असं का वागताय, का तुम्ही असं करताय, स्वतःला सावरा बाईसाहेब, एक दिवस तुम्ही तोंड कशी आपटाल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्यानी बोलते, बस झाला, माझ्याशी जास्त शहाणपणा करायचा नाही, तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती आवाज चढवायची. तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा बस कर, निरूपा मी तुला आधीच सांगितलंय तुझ्या या नाटकांना आता बंद कर, पण तुझी नाटकं बंदच होत नाहीयेत. निरूपा किती वेळा सांगायचं, अगं स्वतःला सावर निरूपा, पण नाही, तुला मात्र मूर्खासारखं वागायचंच आहे. तेव्हा मात्र निरूपा बोलते, जोपर्यंत याला अटक होणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. त्यावेळेला देविका म्हणते, बरोबर आहे आई, याला अटक झालीच पाहिजे. त्यावेळेला मीरा सटासट देविकाचं थोबाड फोडते. त्यावेळेला आजी बोलते, मीरा अगदी बरोबर केलंस. खरं सांगायचं तर या माणसाची तीच लायकी आहे, या माणसाला असाच धडा शिकवायला पाहिजे. त्यावेळेला लगेच देविका बोलते, आजी माझं काय चुकलंय की तुम्ही माझ्यावरती एवढा आरोप करताय, अहो जरा तरी विचार करा. त्यावेळेला लगेच आजी बोलतात, बस झालं, आता मला देविका तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही. देविका तू जे काही केलंयस ना ते चूक केलंयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका तुला या पापांची शिक्षा भोगावीच लागेल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंदच करा.
नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला आजी बोलते, लाज नाही वाटली सासूचे कान भरायची? अगं मला काही ऐकायला नाही का येत? देविका, तूच जाऊन सांगितलंस ना की निरूपाला की आत्ता इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन चला, म्हणजे तो सत्या 2 लाख रुपये जिंकणार नाही. तेव्हा मात्र सुधाकर मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, निरूपा हे सर्व खरं आहे का? त्यावेळेला निरूपा बोलते, असं काही नाही. त्यावेळेला मात्र सुधाकर कसलाच विचार करत नाही आणि निरूपाचं थोबाड फोडतो. निरूपाला बोलतो, आजपर्यंत निरूपा मी तुझ्या सगळ्या चुकांना पाठीशी घातलं, कधीच तुझ्यावरती आवाज चढवला नाही, हात चढवायची तर दूरची गोष्ट राहिली, पण आता मात्र तू अति आगाऊपणा केलास म्हणून मला तुझ्यावरती हात उचलावा लागला. तेव्हा मात्र निरूपा बोलते, तुम्ही हे सर्व काय केलं? माझा सर्वांदेखत अपमान केला. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, हो मीच केला तुझा अपमान, कारण तुझी लायकीच ती होती. मला तुझ्याशी या विषयावर काही बोलायचं नाही. आता हा विषय बंद म्हणजे बंद आणि हा विषय अजिबात वाढवू नका. त्यावेळेला लगेच देविका मोठ्यानी बोलते, बाबा तुम्ही आईंचा असा अपमान करायची गरज नव्हती. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, तुला विचारलं? निरूपा माझी बायको आहे, तिच्याशी कसं वागायचं आणि कसं नाही ते मी बघेन, तुला मध्ये मध्ये बोलायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, घरात भांडणं लावायची कामं करू नकोस. आणि इन्स्पेक्टर साहेब, या बाईची नथ वगैरे काही चोरीला गेली नाही आणि गेलीच असेल तर हिच्याच लेकाने या पंकजनेच घेतली असेल. तुम्ही त्याची झडती घ्या, म्हणजे नक्कीच तुम्हाला नथ सापडेल, पण ही स्पर्धा थांबवू नका, मी तुमच्यासमोर हात जोडतो. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, पण यांची तक्रार आहे. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तक्रार मागे घे, माझा अंत पाहू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा तक्रार मागे घेईल का आणि खरोखर स्पर्धेला सुरुवात होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.